आहो, काय झोपलात मरगाळ्यासारखं? जा, काहीतरी काम धंदा करा. यश तुमची वाट बघत आहे.
मला नाही जायचं ते यशकड. गेलं की ते म्हणते क्वार्टर पाच. काय करू ग, 3 दिवसात त्याला पाहिजे मी. ते यशला म्हणून माझी वाट बघू नको, तू तुझं बघ काय.
अरे बुंगारी बुंगारी, अरे यश म्हणजे यश, यश, पैसा पाणी तसलं यश.
अहो, मला एवढे मोठे स्थळ आले, पण मी तुम्हालाच पसंत केली.
गोष्ट पसंत नापसंतीची नाही, गोष्ट आहे भाग्याची, गोष्ट आहे कर्माची, गोष्ट आहे नशिबाची. जी असली किरकिरी त्यांच्या नशिबात नाही, माझ्या नशिबात लिहिली होती.
सगळ्या तरण्या पोरींना माझी लास्ट वॉर्निंग आहे, आमच्या लग्न झालेल्या नवऱ्यांचा नाद सोडा. एक वर्ष झालं गावन घालून हिडती इडीवाणी, पण लुगडं सुद्धा घेऊन द्यायना मला.
होय ग बाई, मी गरोदर होतो का नाही तेव्हा का नाही, मी जी खात होतो तीच माझ्या पोरग्याला आवडतंय.
ते सगळं ठीक आहे, दारू कशाला पित होता हो?
वय गाठ्टावळे, मी काय दारू पितोय वय?
पोरासनी कशी दारूची सवय लागली?
त्यांना काय प्या सांगितली होय मी? शेंबड्या तोंडाची सांगते मला ही.
हो, माझा भाऊ यायलाय, जावा लवकर मटण घेऊन या.
वाघ शानी, तुझा भाऊ आल्यावर म्हणजे मटण करायचं आणि माझा भाऊ आल्यावर डाळ कर. जा की, लई शानी आहेस, गप डाळ कर.
चालतंय, काय हरकत नाही. माझ्या भावासोबत माझी बहीण पण यायला, डाळच करते मग.
अगं ऐक की, ती इकडं आण पिशवी, मटण पण आणतो आणि त्याच्यासोबत मस्तपैकी गुलाबजामुन पण आणतो. कधी नाही ते उरलेत पाप. हे घे, मटण पण आणलोय आणि गुलाबजामुन पण आणलोय. आली का?
काय?
म्हणजे तुझा भाऊ आला का म्हणून विचारलं ग.
भाऊ एकटाच यायलाय, बहीण येणार नाही. बहीण यायचं कॅन्सल झालंय.
काय व्हायला लागले? काय झालं तुम्हाला?
अगं, श्वास घ्यायला त्रास व्हायला लागलाय, श्वास घ्यायला त्रास व्हायला लागलाय.
अहो, मग श्वास घ्यायला त्रास व्हायला लागले तर मग कशाला घ्यायला लागला तुम्ही? घेऊच नका ना. येडपटच आहे माय माणूस हे.
नवरा हा एक असा प्राणी आहे ना, जो आपल्याला सारखं बोलून बोलून आपल्या सगळ्या सवयी बदलून टाकतो आणि नंतर स्वतःच बोलतो, तू पहिल्यासारखी राहिली नाहीस.
कांद्यात कांदा लातूरचा कांदा, कांद्यात कांदा लातूरचा कांदा, आणि तुझ्यासोबत लग्न करून माझ्या नशिबाचा झालाय वांदा.
मेथीची जोडी 40ला इकली, मेथीची जोडी 40ला इकली, मी होते म्हणून इतक्या दिवस टिकली. तुमच्या पोराला नीट समजून सांगा, माझ्या पोराला मारले. पुन्हा जर त्यानं हात लावलं तर त्याचे पाय मोडीन मी.
पण ते जाऊ द्या, तुमचं लग्न पण झालंय?